मुरुम चोरी प्रकरणी मोठा खुलासा. वर्धा तहसीलदार यांच्या आशीर्वादानेच मुरुमची चोरी झाल्याची सर्वत्र चर्चा. मुरुम चोरीची कारवाई टाळण्यासाठी थेट आमदार पंकज भोयर यांचा फोन. पवनार येथील जलशुद्धीकरण केंद्रातील हजारो ट्रक मुरुम काढून विकला. या प्रकरणी आता नवीनच माहिती समोर येते. या मुरुम चोरी प्रकरणी तहसीलदार यांचाही सहभाग असल्याची सर्वत्र चर्चा आहे. यात विशेष असे की पवनार जलशुद्धीकरण केंद्रातून ठेकेदार जाधव याने रात्रीच्या अंधारात हजारो ट्रक मुरुम काढून विकला. हा मुरुम काढत असल्याची माहिती वर्धा नगर परिषदेचे JE Pote यांना मिळाली असता त्यांनी कारवाई करण्याऐवजी कारवाई टाळून ठेकेदार जाधवकडून मोठ्या प्रमाणात कमिशन घेऊन स्वतःचे खिसे गरम केल्याची माहिती आहे. त्यातच मुरुम चोरी झाल्याचा अहवाल सुद्धा दिला. आता या घटनेला 15 दिवसाचा कालावधी झाला असताना मुरुम चोरी प्रकरणी अजूनही कोणतीच कारवाई का करण्यात आली नाही हे मात्र न समजणारे कोडे आहे. त्यातच मुरुम चोरी प्रकरण दडपण्यासाठी आमदार पंकज भोयर यांचा तहसीलदार यांचा फोन येताच तहसीलदार यांनी कारवाई करण्याऐवजी ठेकेदारसोबत आपले सूत जुळवून हात मिळवणी केल्यामुळेच कारवाई करण्यात येत नसल्याची सर्वत्र चर्चा आहे. SAHASIK NEWS 24, Wardha.